म्हणजे मोस्टली पप्पांना काही सोशल मीडियाला माहिती नव्हती. ते त्यांच्या जॉबमध्ये. एक वेळेस त्यांचेच मग फ्रेंड आहेत ते त्यांच्यापाशी गेले होते. मग म्हणले तुझी पोरगी किती फेमस झाली माहिती आहे? त्या पप्पांचं इन्स्टाचा आयडी सुद्धा नव्हता. म्हणजे पप्पांना माहित पप्पांना माहित होतं आपली पोरगी करतीये काहीतरी, पण मेनली काय करते हे माहिती नव्हतं.
बरं. करते. बाहेर एवढी फेमस झाली हे माहित नाही.
बाहेर एवढे फेमस किंवा एवढी लोकं ओळखतात. जे ते यायचं त्यांना व्हिज्युअली मी स्टोरी वगैरे टाकायची पप्पांची, कोण बी पर्सन तुम्ही श्रावणीचे पप्पा आहेत ना असे म्हणायचे. पप्पांना वाटायचं नाही पाहिलं असेल असं कुठं त्यामुळे बोलत असतील.
हं.
पण त्यांचाच एक फ्रेंड आला, म्हणला तुमची मुलगी तुझी मुलगी इतकी फेमस झाली, एवढे हे झालं, काय वाटतं काय माहिती आहे का नाही तुला काय वगैरे. पप्पा म्हणले नाही काय म्हणजे काय माहितीच नाहीये मला. पप्पांना म्हणले दाखव जरा काय असतं ते.
हं.
पप्पांना त्यांनी दाखवलं, व्हिडिओ वगैरे दाखवले, एवढी माणसं ओळखतात, तिचे एवढे फॅन्स, तसे पप्पा बोललेत. म्हणजे त्यांनी सांगितलं पप्पांना. नंतर ते गेल्यावरती पप्पांनी मला फोन केला की म्हणले तू काय करते इन्स्टावर, काय करते का? मी म्हणलं हा रील्स वगैरे. तर म्हणले मला माझा मित्र म्हणला की तुझ्या पोरीला एवढे जण ओळखतात, तुला कधी काय माहिती आहे का नाही. मग तिथून पप्पांना म्हणलं तुम्ही घरी या तुम्हाला सांगते. मग तेव्हा मी माझ्या पप्पांना आयडी ओपन करून दिला. मग तेव्हा माझे जेव्हा मला जेव्हा माझे एक लाख झाले फॉलोअर्स तेव्हा माझ्या पप्पांना कळलं की मुलगी माझी इतकी फेमस आहे वगैरे ही आहे असं. मी पप्पांना त्यांचा त्यांचा आयडी ओपन केला. तेव्हापासून जो पप्पाचा म्हणजे कंटिन्यू म्हणजे माहीत होतं, म्हणजे सपोर्ट असायचा, तू कर काय पाहिजे ते सांग. तेव्हापासून पप्पांना पण ते इन्स्टाचं येड लागलं.